नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ऋषीपंचमीचं हे व्रत महिलांसाठी खास करून खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण हे व्रत महिलांना शुद्धीकरण आणि आध्यात्मिक विकासासाठी मदत करते, ज्यामुळे त्यांना पापमुक्त जीवन आणि मोक्षाची प्राप्ती होऊ शकते असा विश्वास आहे. मग ऋषीपंचमीच्या दिवशी विशेषतः महिलांनी काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ऋषीपंचमीचं व्रत आणि पूजाविधी महिलांसाठी विशेष आहे, त्यासाठी आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. सर्वप्रथम ऋषीपंचमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून पवित्र नदीत किंवा घरच्या घरीच गंगाजल मिश्रित पाण्यानं स्नान करावं. हे शारीरिक आणि मानसिक शुद्ध शुद्धीकरणासाठी आवश्यक मानलं गेले. काही ठिकाणी अनेक महिला एकत्र पवित्र नदीत स्नान करण्यास जातात. यावेळी अनेक भागातील परंपरेनुसार त्यांच्या त्यांच्या भागातील पद्धतीने विधी केले जातात. स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील पूजास्थान स्वच्छ करून त्यात हळद, कुंकू आणि ऋषीने चौकोनी रुईने चौकोनी मंडळ बनवून त्यावर सप्तऋषींचे चित्र किंवा मूर्ती ठेवाव्यात. सप्तऋषींच्या चिन्हांसाठी हाताच्या बोटावर सात टिपके कुंकू आणि हळदीने लावावे. या दिवशी प्रत्येक ऋषीचं नाव घेऊन ओम कश्यपाय नमः, ओम आत्रेय नमः अशा सात सप्तऋषींची नावे घेत पूजा केली जाते. अरुंधती देवीला ओम अरुंधते नमः म्हणून पूजा केली जाते. यावेळी फळं, फुलं, सुपारी, अगरबत्ती, दिवा, हळद, चंदन, तीळ, दुर्वा आणि पंचामृतानं सप्तऋषींची पूजा केली जाते. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती केली जाते. त्यानंतर व्रतकथा ऐकून किंवा वाचून ध्यान केलं जातं आणि ऋषींच्या शिकवणींचा विचार केला जातो. विशेषतः या दिवशी पूर्ण दिवस उपवास केला जातो. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अन्न आणि पाणी टाळून निराहार किंवा निर्जला व्रत केलं जातं. काही ठिकाणी फलाहार घेऊन किंवा सात्विक अन्न एकदाच घेतलं जातं. व्रत संपल्यावर चंद्रदर्शन करून पारण केलं जातं. त्यानंतर सामूहिक प्रार्थना केली जाते. ध्यान, मंत्रजप आणि पापक्षालनासाठी प्रार्थना केली जाते. शिवाय सदाचारी जीवनाची जीवनाची शपथही घेतली जाते. तर अशा पद्धतीने महिलांनी विधिवत आपापल्या प्रथा पद्धतीनुसार ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा करणं आवश्यक मानलं गेले. आता ऋषीपंचमीच्या दिवशी विशेषतः महिलांनी काय करू नये, तर धान्य, मीठ, साखर, मसाले, कांदा, लसूण इत्यादी तामसी किंवा अपवित्र अन्न या दिवशी खाणं टाळलं जातं. बैलाने नांगरलेल्या शेतीतील धान्य किंवा भाज्यासुद्धा या दिवशी खाणं टाळतात. शिवाय प्रक्रिया केलेले अन्नही या दिवशी खात नाही. या दिवशी अपवित्र वस्तू किंवा साहित्य स्पर्श केलं जात नाही. पूजा साहित्य अयोग्य किंवा अपूर्ण असू देऊ नये. विशेषतः मासिक पाळीच्या काळात हे व्रत केलं जात नाही, कारण हा दिवस त्या दोषापासूनच मुक्तीसाठी आहे असं मानलं जातं. मात्र यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. व्रत कथा समजून न घेता किंवा चुकीच्या वेळी पूजा करू नये. घरातील भांड्यांना किंवा धार्मिक वस्तूंना स्पर्श करू नये, ज्यामुळे पाप होऊ शकते. मासिक पाळीदरम्यान तसेच नकारात्मक विचारादरम्यान कर्म करू नये असंही सांगितलं जातं. हे नियम शास्त्र आणि परंपरेनुसार आहे. व्रतकथेनुसार एका स्त्रीने मासिक पाळीदरम्यान भांड्यांना स्पर्श केल्याने तिला दोष लागला, पण ऋषीपंचमीचं व्रत केल्याने ती मुक्त झाली. हे हे व्रत वर्षातून एकदा करून महिलांना शुद्ध जीवन मिळते असं सांगितलं जातं. काही स्थानिक परंपरेनुसार आपापल्या पद्धती असू शकतात. त्यासाठी जोश ज्येष्ठ आणि योग्य व्यक्तींचा सल्ला घेणंही तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.